महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना चालू केली आहे. मात्र सध्या लव जिहादच्या धोक्यामुळे हिंदू युवती आणि महिला अजूनही असुरक्षित आहेत आणि त्यांच्या निर्घृण हत्या सुरूच आहेत. लाडकी बहीण योजनेच्या आधी बहिणींना सुरक्षा द्या, बहिणींच्या सुरक्षेसाठी राज्यात तात्काळ लव जिहाद विरोधी कायदा करावा अशी आग्रही मागणी 3 ऑगस्ट या दिवशी हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं मारुती चौक इथं आयोजित हिंदू राष्ट्र जागृती आंदोलनात करण्यात आली. उरण येथील यशस्वी शिंदे हिची अत्यंत क्रूरतेने आणि मानवतेला काळीमा फासणारी हत्या करण्यात आली आहे. यशस्वीची हत्या करणाऱ्या नराधम आरोपीला तात्काळ भर चौकात फाशी देण्यात यावी ही मागणीही यावेळी करण्यात आली आहे. याप्रसंगी आंदोलनात सहभागी झालेल्या हिंदूंनी हातात प्रबोधनपर फलक धरले होते आणि घोषणाही देण्यात आल्या होत्या. महाराष्ट्रातून वर्ष 2019 ते 2021 या 3 वर्षाच्या कालावधीत 1 लाख युवती महाराष्ट्रातून गायब झाली असल्याची माहिती समोर आली आहे. एवढ्या मोठ्या संख्येने महिला आणि मुली बेपत्ता आहेत, यामागे काही षडयंत्र तर नाही ना? लव जिहादचा तर प्रकार नाही ना? याचीही चौकशी करण्यासाठी गृह खात्याने स्वतंत्र पथक नेमायला हवे अशी मागणीही या आंदोलनात करण्यात आली आहे. याप्रसंगी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख उमाकांत कार्वेकर, मिरज उपतालुका प्रमुख विनायक एडके, सांगली शहर उपप्रमुख कुमार राठोड, भाजपचे अविनाश मोहिते, उद्योजक दिगंबर कोरे, हिंदू जनजागृती समितीच्या श्रीमती मधुरा तोपखाने यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी भाजप माजी नगरसेविका अधिवक्ता स्वाती शिंदे, पृथ्वीराज पवार, सर्वश्री रोहित पाटील, सागर गलांडे, शुभम होसमठ, सुरेश ठेंगले, अभिजित कोडक, महेश चव्हाण, अमित कुटे, शुभम खोत, संदीप जाधव, सूरज मगदूम उपस्थित होते. याप्रसंगी हिंदू जनजागृती समितीचे संतोष देसाई म्हणाले, उरण पनवेल महामार्गावरील NI हायस्कूलच्या समोर राहणारी यशस्वी शिंदे हिची निर्घृण हत्या करण्यात आली. या प्रकारामुळे केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात संताप व्यक्त होतोय. या घटनेमुळे श्रद्धा वालकर प्रकरणाची आठवण संपूर्ण देशाला झाली आहे. नवी मुंबईतील विवाहितेच्या शीळ डायघर परिसरातील खून प्रकरणाची घटना ताजी असतानाच आता उरणमधील ही घटना अतिशय सुन्न करणारी आणि हिंदू युवतींमध्ये दहशत निर्माण करणारी आहे. ही केवळ पहिली घटना नसून श्रद्धा वालकर, रुपाली चंदनशिवे, सोनम शुक्ला या अनेक हिंदू मुलींना लक्ष्य करण्यात आलेलं आहे. राज्यात दिवसेंदिवस महिला मुलींवरील वाढते अत्याचार रोखण्यासाठी उत्तर प्रदेश सरकारच्या धर्तीवर अँटी रोमियो स्क्वॉड सारखी पोलिसांची विशेष शाखा स्थापन करावी. मुसलमान युवक आणि हिंदू युवती यांच्या प्रेम प्रकरणांच्या तक्रारी लव जिहाद म्हणून नोंदवल्या जाव्यात. तसेच या प्रकरणात काही धर्मांध आणि कट्टरतावादी जिहादी संघटना, जिहादी नेते, परकीय शक्ती आढळून आल्यास त्यांची पाळेमुळे खणून काढावीत, त्यांच्यावरही तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी आदी मागण्याही या आंदोलनात करण्यात आल्या आहेत.